मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहित आहे की पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी म्हाडाच्या कोकण मंडळाकडून पाच हजार तीनशे अकरा घरांची सोडत जाहीर करण्यात आली होती आणि त्याची जी काही अंतिम तारीख होती ते अंतिम तारीख जी काही होती ती ऑक्टोबरमध्ये होती आणि न, न, सात नोव्हेंबर ही या लॉटरीची तारीख होती जी लॉटरी लागणं अपेक्षित होतं. पण पुन्हा काही कारणास्तव ही लॉटरी तेरा डिसेंबरला जाहीर होईल असं सांगितलं होतं आणि पुन्हा तेरा डिसेंबरची सुद्धा डेडलाईन जी काही होती ती सुद्धा पाळता आली नाही आणि त्याच्यामुळे पुन्हा नवीन जे काही डेडलाईन आहे ते आता चोवीस फेब्रुवारीची डेडलाईन देण्यात आलेली आहे. पण एकंदरीत नेमकं ही उद्याची जी काही प्रोसेस आहे ती नेमका कशी होणार आहे या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, जी काही पाच हजार तीनशे अकरा घरांची सोडत आहे किंवा जी काही लॉटरी आहे की या सोडती संदर्भात वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट आपण सातत्यानं पाहत होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सोडतीला किंवा या निकालाच्या तारखेला ही जी काही निकालाची तारीख आहे ती पुढे ढकलण्यात आल्यामुळं अर्जदारामध्ये नाराजीचं वातावरण आपण मागच्या भागात पाहिलेलं आहे. एकंदरीत उद्याची जी काही सोडत होणार आहे मित्रांनो ती कशी होणार आहे, तर उद्याची सोडत होणार आहे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते ही सोडत ठाण्यातील गडकरी रंगायतन, राम गणेश गडकरी रंगायतन, अर्थातच ज्याला आपण नाट्यगृह जे काही आहे गडकरी रंगायतन नावाचे जे काही नाट्यगृह आहे तलावपाळीच्या बाजूला जे काही तलाव आहे त्याच्या बाजूलाच तो नाट्य नाट्यगृह आहे, तिथेही सोडत होणार आहे. म्हणजे थोडक्यात काय तर ह्याच्या पूर्वीची जी काही लॉटरी होती किंवा जी सोडत होती कोकण मंडळाची ती मानपाड्याला होती. मानपाडा या ठिकाणी जे काही काही काशीनाथ घाणेकर नाट्यगृह आहे त्या ठिकाणी मागील दोन सोडती घेण्यात आल्या, पण यावेळी सोडत मात्र गडकरी रंगायतनमध्ये होत असल्याने अर्जदारांच्या सोयीचं ठिकाण यावेळेस निवडण्यात आलेलं आहे. याच्यावरून खूप वाद होते मित्रांनो, मतांतर होते की नेमका ही सोडत कुठे घ्यायची, म्हणजे म्हाडाच्या मुख्यालयात घ्यायची का इतर कुठल्या ठिकाणी घ्यायची किंवा कुठलं कोणतं ठिकाण उपलब्ध होईल यासाठी सुद्धा म्हाडाची चाचपणी सुरू होती. पण कोकण मंडळाची लॉटरी असल्याने ही लॉटरी मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यातच व्हावी असंही कुठेतरी एक दिसून येतं आणि म्हणून कुठेतरी ठाणे येथील गडकरी रंगायतन याची निवड केल्याचं मात्र दिसून येत आहे. म्हणून एकंदरीत मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये, मुख्यमंत्र्यांच्या गावामध्ये, मुख्यमंत्र्यांच्याच घराजवळ ही सोडत होत असल्याने या सोडतीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कारण येत्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या निवडणुका आहेत मित्रांनो, म्हणजे विधानसभा म्हणा किंवा लोकसभा म्हणा, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या निवडणुका पुढील काळामध्ये असल्याने या सोडतीचं जे काही महत्त्व आहे ते मात्र नक्कीच वाढल्याचं सांगण्यात येत आहे. आता गडकरी रंगायतन अगदी स्टेशनपासून वॉकेबल म्हटलं तरी हरकत नाही, म्हणजे किलोमीटरचं अंतर चालू शकत असाल तर नक्कीच तुम्ही वॉकेबल तुम्ही जाऊ शकता किंवा तिथून तुम्हाला शेअरिंग रिक्षा किंवा शेअरिंग ऑटोसुद्धा मिळतात जे गडकरी रंगायतन या ठिकाणी सोडलं जातं. पण माझ्या मते तुम्हाला जर ऑटो नाही भेटला, रिक्षा नाही भेटला तरी तुम्ही वॉकेबलसुद्धा सहजरित्या जाऊ शकता. साधारणतः पंधरा मिनिटं, पंधरा ते वीस मिनिटं हे वॉकेबल अंतर आहे ठाणे स्टेशनपासून. म्हणून यावेळेस मात्र नक्कीच अर्जदारांच्या सोयीचं ठिकाण निवडल्याने कुठेतरी अर्जदारामध्ये आनंदाचं वातावरण आहे. आता महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, या लॉटरीमध्ये जे काही अर्जदार आहेत त्या अर्जदारांना आता एक मेसेज आला असेल त्यांच्या मोबाईलवरती, टेक्स्ट मेसेज येईल म्हाडाकडून आणि त्याच्यामध्ये एक लिंक दिलेली असेल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला या सोडतीचं थेट प्रेक्षेपण अर्थातच लाईव्ह स्ट्रीमिंग पाहता येणार आहे. म्हणजे सकाळी अकरा वाजता ही सोडत सुरू होणार आहे. ते साधारणतः माझ्या मते दुपारी दोन तीन वाजेपर्यंत ही सोडत सुरू असेल. म्हणजे दोन तीन वाजेपर्यंत म्हणजे सगळं याद्या सगळ्या पब्लिश होण्यासाठी दोन ते तीन वाजतील आणि त्याच्यानंतर संध्याकाळी सहा वाजता ही संकेतस्थळावर ह्या जे कोणी विजेते असतील त्यांची यादी, विजेत्यांची यादी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाणार आहे. आता जर तुम्हाला या लॉटरीमध्ये भाग घ्यायचा असेल, जर तुम्हाला असं वाटत असेल मला स्वतः त्या ठिकाणी जायचं आहे, मला तो सोहळा पाहायचा आहे, तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता. पण प्रथम येणारच प्रथम प्राधान्य या तत्वावरती तेथे प्रवेश दिला जाणार आहे. साधारणतः जे काही थिएटर थिएटर मित्रांनो त्याची कॅपॅसिटी पाहिली तर पहिल्या जो लवकर येईल त्याला लवकर सोडलं जाईल आणि ज्यावेळेस थिएटर फुल होईल त्यावेळेस मात्र तुम्हाला बाहेरच ते जे काही स्क्रीन लावले जातील त्या स्क्रीनवरती तुम्हाला लाईव्ह सोहळा पाहता येणार आहे. तशी व्यवस्था सुद्धा म्हाडाकडून केली जात जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. म्हणून एकंदरीत या सोहळ्यासाठी उपस्थित राहण्यासाठी तुम्हाला तुमच्या अर्जाची पावती, जे काही तुम्ही पैसे भरल्याची पावती आहे ती सोबत ठेवायची आणि एक ओळखपत्र तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, जे जो अर्जदार स्वतः असेल त्याला स्वतःच त्या अर्जदाराला तिथे प्रवेश मिळणार आहे. नाही माझ्या भावाचा आहे किंवा माझ्या आकाचा आहे किंवा ह्याचे जरी समजा नातेवाईकाचं असले तरी तुम्हाला मात्र त्याची पावती सोबत ठेवणं महत्त्वाचं आहे. पहिलं मित्रांनो अर्जदारांना प्राधान्य मिळेल, त्याच्यानंतर इतरांना प्राधान्य दिलं दिलं जाऊ शकतं. पण असं एकंदरीत नाही, बाहेर तुम्ही पॅसेजमध्ये सुद्धा त्या स्क्रीनवरती हा संपूर्ण सोहळा व्यवस्थितरित्या पाहू शकता. म्हणून या सोहळ्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्या बॉक्स लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा सगळा सोहळा लाईव्ह पाहू शकता. ही जी काही लिंक आहे मित्रांनो सकाळी साडेनऊ पर्यंत मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे आणि त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून हा सोहळा लाईव्ह पाहू शकता. म्हणून ज्या ज्या अर्जदारांनी या लॉटरीसाठी अर्ज केलेले आहेत त्या सर्व अर्जदारांना आर के प्रॉपर्टी न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.